पळत असताना पोटाला इजा होते आणि एवढी इजा ती वाईट असते की त्याला I C मध्ये भरती व्हावं लागतं. मी बोलत आहे श्रेयस अय्यरबद्दल. तर ज्यावेळेस त्यांनी झेल पकडला त्यावेळेस त्याच्या पोटाच्या डाव्या बाजूला जे काही आपल्या शरीराचे बरगडे असतात त्या नवव्या त्या बाराव्या बरग बरगड्यामध्ये प्लिहा नावाची एक छोटंसं अवयव असतं. तर त्या अवयवाचं आपल्या शरीरामध्ये खूप मोठा उपयोग असतो. जशा किडनी आपले रक्त साफ करते त्याचप्रमाणे ही प्लिहा हे जे काही इंद्रिय आहे हे सुद्धा आपल्या रक्त साफ करण्याचं काम करत असतं. जे काही जीवाणू किटाणू आपल्या शरीरामध्ये हमला करतात त्यांना रोखण्याचं सुद्धा हे काम करत असतात. त्यामुळे हा शरीराचा भाग अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि ज्यावेळेस श्रेयस अय्यरनी हा झेल पकडला त्यावेळेस त्याच्या या प्लिहाला जखम झाली आणि त्याला I C मध्ये भरती करण्यात आलं. ज्यावेळेस त्यांनी झेल पकडला त्यावेळेस त्याच्या प्लिहा रप्चर झाल्या, म्हणजेच खरबडल्या आणि इंटरनल ब्लिडिंग म्हणजेच आतमधून रक्तस्राव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. ह्या प्लिहाचं कार्य काय बरं? बेसिकली हा प्लिहा जो असतो ना तो आपल्या हाताच्या मुठी एवढाच असतो. त्याचं जे वजन असतं ते दीडशे ते तीनशे ग्रामपर्यंत असतं. हा प्लिहा खूप महत्त्वाचा आहे कारण जे आपल्या शरीरामध्ये व्हाईट ब्लड सेल म्हणजेच श्वेत रक्तपेशी असतात जे किटाणू आणि जीवाणूंसोबत युद्ध खेळतात त्यासुद्धा पेशी आपल्या शरीरामध्येच इथेच असतात. त्यामुळे यांना इजा झाली की त्यांना इजा होणार, त्यामुळे या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. बरं, यांना काही झालं तर आपला लगेच मृत्यू होतो का? तर नाही. या प्लिहाचं काम शरीरामधील दुसरे अवयव करायला सुरुवात करतात. परंतु जर प्लिहा नष्ट झाल्या तर आपल्याला जे काही संसर्गजन्य रोग आहेत ते खूप लवकरात लवकर होणार आहेत, त्याच्यामुळे आपल्या मृत्यूचा धोकाही पुढे जाणार आहे. तर आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि आणखी असे आपल्या शरीरामधले कोणकोणते इंद्रिय आहेत जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यांची काळजी आणि निगराणी घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.